बघा, एक कोन त्याच्या पूरक कोनाच्या चार पट आहे, तर त्या कोनाचे माप किती सर? एक आकृती मी काढतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो लक्ष द्या, गणित म्हणते एक कोन त्याच्या पूरक कोनाच्या चार पट. हे दोन पूरक कोन आहेत, लक्ष द्या लेकरांनो, हा एक आणि हा, हे दोन कोन एकमेकांचे पूरक कोन आहेत ज्यांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश. आता हा एक कोन इथं नाव देतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल, हा एक कोन आणि हा त्याचा काय पूरक कोन. ओके, गणितमध्ये हा एक कोन त्याच्या पूरक कोनाच्या चार पट, म्हणजे हा कोन जर यक्स अंशाचा तर यक्सची चार पट चार एक्स, ही समीकरण स्वरूप त्यांची माप. आता ज्या दोन कोनांच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश ते दोन कोन परस्परांचे पूरक कोन, पूरक कोनाच्या जोडीचं माप एकशे ऐंशी अंश असते. त्या ठोक काही कल्पना, काही बारकावे, गणिताची काही दंडक, काही संहिता जी काय असेल ते पक्कपाठ करून ठेवायचं. ओके, तुम्ही जर गणितावर कमांड मिळवू शकले तर जग तुम्हाला सलाम करेल. माझी आग्रहाची विनंती, अवघड वाटणाऱ्या गोष्टीकडं प्राकर्षानं लक्ष द्या. अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. या जगामध्ये काहीच अवघड नाही. एक गोष्ट हजार खेप केली म्हणजे ती गोष्ट सहज आहे का नाही? प्रयत्न करता वाळू रगडता तयातूनही तेल गळे. आता पूरक कोनाच्या जोडीचं माप एकशे ऐंशी अंश असते म्हणून ही दोन समीकरणं अधिक स्वरूपात इथं मांडायची सर. समोर पूरक कोनाच्या ह्या जोडीचं माप एकशे ऐंशी अंश, ही बेरीज करायची पाच एक्स सर, हे समोर एकशे ऐंशी अंश. आता एक्सला एकटं करा, एकशे ऐंशी सोबत हे पाच आता भागीला, संख्या परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर ती भागीला मांडावी लागते. हे पाच यक्स ह्या पदासोबत गुणीला आहेत म्हणून इकडं भागीला, हा भाग द्या, पाच तिरी पंधरा सर, उरले तीन झाले तीस, पाच सक तीस, यक्सची किंमत छत्तीस अंश. म्हणजे हा जो काही पूरक कोन आहे या एका कोनाचा, याचं माप आलं लेकरांनो छत्तीस अंश. ओके, आता ह्या समीकरणात अर्थात चार एक्स मध्ये आल्या एक्सची किंमत टाका, अर्थात चार गुणीला छत्तीस हे अंशामध्ये आलेलं उत्तर आहे. हा गुणाकार म्हणजे प्रश्न, प्रश्नाचं उत्तर. चार सख चोवीस दोन, चार त्रि बारा दोन चौदा, तर त्या कोनाचे माप किती? कोण्या कोनाचे, या कोनाचे का या? गणित आणि गणिताचं वर्णन वाचा. एक कोन ज्याच्याबद्दलचं हे वर्णन, ज्याच्याबद्दल हा प्रश्न विचारला, एक कोन त्याच्या पूरक कोनाच्या चार पट आहे, तर त्या कोनाचं माप. अर्थात इथं जे एक कोन हा शब्द लिहिला, या कोनाचं माप असा प्रश्न. उत्तर एकशे चौवेचाळीस अंश, पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे.